नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा विषय आहे परिसर अभ्यास भाग 2 यामधला पहिला जो धडा आहे इतिहास म्हणजे काय, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा आणि हो, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित मस्त सुटसुटीत तुमच्या लक्षात राहतील अशा प्रकारची दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि तसेच या पुढचे पाठाचे स्वाध्याय बघायचे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेली आहे, स्वाध्याय पाचवी परिसर अभ्यास भाग 2 ही प्लेलिस्टमध्ये सगळ्या पाठाचे स्वाध्याय अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तर चला आपण आता याचा स्वाध्याय बघूया. तर यातला प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर अशा प्रकारचे हे प्रश्न 1 मार्क्ससाठी परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यातला प्रश्न अ, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. तर इथं रिकामी जागा भरायची होती, इतिहासच्या जागी आपण ती भरलेली आहे. लाल कलरने ते मी वेगळं दाखवलेलं आहे बघा, इतिहास म्हणतात. या ठिकाणी तुम्ही याच्या असं खाली अंडरलाईन सुद्धा करू शकता. तर मी इथे हे हायलाइट करून दाखवते. ही होती रिकामी जागा भरण्यास सांगितली. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. प्रश्न आ, इतिहास केवळ, इथं रिकामी जागा भरण्याची आहे आपल्याला, आधारे लिहिला जात नाही. तर याचं उत्तर, इतिहास केवळ कल्पनांच्या आधारे लिहिला जात नाही. तर प्रश्न पहिला आपला पूर्ण झालेला आहे. प्रश्न दुसरा बघूयात विद्यार्थ्यांनो, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. तर हा प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये 1 मार्क्सला या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यातील प्रश्न अ, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? तर बघा याचे उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात.
आ प्रश्न, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? आणि याचे उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. त्यातीलच ई प्रश्न, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? तर बघा याचे उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे समाजाच्या हितासाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय याचा अभ्यास करणे शक्य होते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आपण तिसरा बघणार आहोत. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तर या प्रकारचा हा प्रश्न 2 मार्क्सला विचारला जातो. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? आणि याचे उत्तर, भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नाही. दुसरा मुद्दा, इतिहासातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. तिसरा मुद्दा, आवश्यकता भासल्यास इतर शास्त्रांची देखील मदत घेतली जाते. आणि चौथा मुद्दा, इतिहास केवळ कल्पनांच्या आधारे लिहिला जात नाही. हे सर्व विचारात घेऊन इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. तर हे झाले या प्रश्नाचं उत्तर. एकूण आपण 4 मुद्दे लिहिलेले आहेत. पुढचा प्रश्न आ, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? तर बघा विद्यार्थ्यांनो याचे उत्तर. पहिला मुद्दा, माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतीच्या परिणामातून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण तयार होत असते. दुसरा आहे, एखाद्या गावात किंवा त्या गावातील लोक एकजुटीने सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम रीतीने होतो. तिसरा मुद्दा, ज्यावेळी गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट होत नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात.
चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पुढचा चौथा आपण बघणार आहोत, संकल्पना चित्र तयार करा. तर हा प्रश्न विद्यार्थ्यांनो खूप सोपा, खूप इंटरेस्टिंग असतो. तर हा सुद्धा परीक्षेमध्ये 2 मार्क्ससाठी या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तर यामध्ये इतिहास कोणाचा असं विचारलेलं आहे. तर त्यांनी दिलेला आहे गावाचा, माझा आणि शाळेचा. तर आपल्याला काय काय लिहायचं आहे याच्यामध्ये बघा, या ठिकाणी मी इथे लिहिलेलं आहे इतिहास जिल्ह्याचा इतिहास असू शकतो, राज्याचा इतिहास असू शकतो, देशाचा इतिहास असू शकतो, त्यानंतर मानवी संस्कृती कशी निर्माण झाली याचाही इतिहास असू शकतो आणि जगाचा इतिहास असू शकतो. तर अशा प्रकारे हे संकल्पना चित्र आपण पूर्ण केलेलं आहे. बघा किती सोपं आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर मात्र नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि आता पुढचा प्रश्न पाचवा बघूयात. पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. तर ही आहेत ही इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. तर याच्यामधले भौतिक कोणते, लिखित कोणते आणि मौखिक कोणते याच्यामध्ये आपल्याला त्याचं वेगवेगळं वर्गीकरण करायला सांगितलं आहे. तर बघा याचं उत्तर भौतिक. भौतिकमध्ये नाणी, किल्ले, भांडी आणि वाडे. तसेच याच्यामध्ये स्तंभ सुद्धा येतं बघा, स्तंभ. ठीक आहे. पुढे बघा, लिखितमध्ये येणार चरित्र ग्रंथ, त्यानंतर शिलालेख, तसेच ताम्रपट आणि पत्रव्यवहार. हे कशामध्ये येणार तर लिखितमध्ये. आणि मौखिकमध्ये येणार जात्यावरील ओव्या, लोककथा आणि लोकगीते हे येणार मौखिकमध्ये. तर अशा पद्धतीने आपण याचं वर्गीकरण केलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.